एखाद्याच्या मृत्यूनंतर लोक अनेकदा त्याच्याबद्दलच्या तक्रारी व चुका विसरून जातात, पण ते काँग्रेसच्या विचारसरणीत नाही. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांच्या राष्ट्रीय स्मारकाची मागणी काँग्रेसने फेटाळून लावली होती. बाबासाहेबांच्या प्रतिभेची काँग्रेसला सुरुवातीपासूनच भीती वाटत होती. महानायक म्हणून संसदेत त्यांची एकदा का गणना झाली की ते नेहरूंपेक्षा श्रेष्ठ ठरू शकतील अशी भीती त्यांना वाटत होती. त्यामुळे लोकसभेला पोचता येऊ नये म्हणून काँग्रेसने निवडणुकीत बाबासाहेबांचा जाणीवपूर्वक पराभव केल्याचा गंभीर आरोप काँग्रेसवर होत असतो. याबरोबरच मौलाना अबुल कलाम आझाद यांच्यासारख्या नेत्याला काँग्रेसच्या नेहरूंनी पराजयानंतरही विजयी घोषित केले होते. हे उदाहरण एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला हे सुद्धा उदाहरण आहे की विजय मिळवण्याची पात्रता असताना बाबासाहेबांना प्रत्येक वेळी काँग्रेसने हरवण्यासाठी जंगजंग पछाडले होते. हा इतिहास आहे. सर्वांना माहीत आहे की 1952 साली देशात पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली, तेव्हा बाबासाहेबांनी उत्तर मुंबईतून निवडणूक लढवली. त्यानंतर congress पक्षाचे उमेदवार नारायण काजरोळकर यांनी त्यांचा पराभव केला. 1954 साली भंडारा येथे झालेल्या लोकसभा पोटनिवडणुकीत पुन्हा एकदा बाबासाहेबांचा अपमानजनक पराभव काँग्रेसने केला होता. देशाच्या संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात बाबासाहेबांचे तैलचित्र लावण्यासाठी वारंवार मागणी होत होती. परंतु हे जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल की काँग्रेसने ही मागणी प्रत्येक वेळी धुडकावून लावताना हे सांगितले होते की संसदेतील भिंतीवर आता जागा शिल्लक नाही. पण 1889मध्ये राष्ट्रीय आघाडी सरकारच्या कार्यकाळात देशातील जनतेची अपेक्षा पूर्ण झाली. संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेबांचे तैलचित्र लावण्यात आले. शेवटी नेहरूंच्या काळापासून congress डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दुर्लक्ष करून त्यांचा अपमान का करत होती हे स्पष्ट करणे गरजेचे आहे. या प्रश्नाचे उत्तर असे की पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा संविधानात देशविरोधी कलम 370चा आग्रह धरत होते तेव्हा बाबासाहेब हे एकमेव नेते होते जे त्यांना कडाडून विरोध करत होते. कलम 370चा मसुदा तयार करण्यास विरोध केला होता. बाबासाहेबांनी विरोध केल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी एन गोपालस्वामी अय्यंगार यांच्याकडे कलम 370चा मसुदा तयार करण्याचे काम सोपवले. गोपालस्वामी हे नेहरूंच्या मंत्रिमंडळातील मंत्री होते. बाबासाहेबांनी हे कलम केवळ असंवैधानिकच नव्हे तर यामुळे देशावर होणाऱ्या विनाशकारी परिणामाचा इशाराही पंडित जवाहरलाल नेहरूंना दिला होता. या संदर्भात बाबासाहेबांशी जेव्हा शेख अब्दुल्ला यांनी चर्चा केली तेव्हा बाबासाहेबांनी त्यांना स्पष्ट सांगितले होते की भारताने काश्मीरच्या सीमेचे रक्षण करावे, तेथील रस्ते तयार करावे, काश्मीरला अन्नपुरवठा करावा, तसेच भारताच्या बरोबरीचा दर्जा मिळावा अशी जर तुमची इच्छा असेल तर माझा कलम 370ला विरोध आहे. तसेच भारत सरकारकडे काश्मीरबद्दल मर्यादित अधिकार असावे आणि भारतीय नागरिकांना काश्मीरमध्ये कोणतेच अधिकार नसावे. जर तुम्ही अशा प्रस्तावावर माझी मंजुरी घेत असाल तर मी भारताचा कायदेमंत्री म्हणून या प्रस्तावाला कधीच मान्यता देणार नाही. पंडित जवाहरलाल नेहरूंना कलम 370वर बाबासाहेबांकडून इतक्या तीव्र विरोधाची अपेक्षा अजिबात नव्हती. हीच सल नेहरूंनी आपल्या काळजात कोरून ठेवली होती आणि जेव्हा जेव्हा बाबासाहेबांचा सन्मान करायची वेळ आली तेव्हा तेव्हा त्यांनी केवळ त्यांचा अपमानच केला नाही तर त्यांना आपल्या मार्गातून हटवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला. स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात सामील होण्यापूर्वी बाबासाहेबांना व्हाईसरॉयच्या मंत्रिमंडळाचा दांडगा अनुभव होता.
त्यामुळे बाबासाहेबांना कायदा मंत्रालयाबरोबरच नियोजन विभागसुद्धा दिला जाईल असे नेहरूंनी आश्वासन दिले होते. परंतु ते शेवटपर्यंत पाळले नाही. कायदा मंत्रालयात फारसे काम नव्हते, त्यामुळे इतर अतिरिक्त पदभार दिला जावा असे बाबासाहेबांना वाटत असे. परंतु इतर मंत्र्यांना दोन किंवा अधिक विभाग दिले गेले. तसेच अनेक वेळा इतरांच्या खात्यामध्ये अदलाबदल केले गेले. परंतु बाबासाहेबांकडे संयतपणे दुर्लक्ष करण्यात आले. अनेक वेळा इतर मंत्री काही कालावधीसाठी परदेशात गेले असता त्यांचे खाते तात्पुरत्या स्वरूपातही बाबासाहेबांकडे द्यायचे टाळले गेले. परराष्ट्र व्यवहार समिती अथवा संरक्षण समितीसारख्या मंत्रिगटाच्या मुख्य समितीवर सुद्धा पात्रता असूनही संधी दिली नाही. बाबासाहेबांचे अर्थशास्त्रावरील ज्ञान जागतिक दर्जाचे होते. त्यामुळे जेव्हा आर्थिक कार्य समिती निर्माण केली गेली तेव्हा त्या समितीवर नक्कीच घेतले जाईल असे बाबासाहेबांना वाटले. परंतु तेथे मुद्दाम वगळले. नेहरू जेव्हा इंग्लंडला गेले तेव्हा या समितीवर बाबासाहेबांना कॅबिनेट मंडळाने नेमले होते. परंतु नेहरू परत आल्यावर पुन्हा त्यांना त्या समितीवरून काढले. या सर्व घटनांचा बाबासाहेबांना अत्यंत मानसिक त्रास होत होता. बाबासाहेबांचा हा मानसिक छळ काँग्रेसने, विशेषतः नेहरूने जाणीवपूर्वक केला होता हे अगदी स्पष्ट होते. बाबासाहेबांना नंतर भारतरत्न हा बहुमान देण्याचा अथवा इतर स्मारकासंदर्भात हीच परंपरा त्यांच्या कन्या इंदिरा गांधी आणि नंतर राजीव गांधी यांनी आपल्या कारकिर्दीत चालू ठेवली होती. आशा आहे की कलम 370 नेहरूंसाठी किती प्रिय होते हे आता तुम्हाला समजले असेल. याच कलमामुळे काश्मीरमध्ये आपले लाखो लोक, लष्कर आणि सुरक्षा दले गमावली आहेत. याशिवाय काश्मीरचा दहशतवाद नष्ट करण्यासाठी खूप मोठी रक्कम खर्च करण्यात आली आहे. नेहरूंनी दूरदृष्टी आणि राष्ट्रवादी नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे या संदर्भातील विचार स्वीकारले असते तर ही सगळी दुर्दैवी परिस्थिती आपण नक्कीच टाळू शकलो असतो. संविधानातील कलम 370ला विरोध केल्याबद्दल नेहरूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार केला होता.